नमस्कार मित्रांनो, आज आपली मेक इंडियाची मशीन आमचे मित्र जाधव हे महाराष्ट्र पोलीसमध्ये मुंबईला राहतात. आमचे मित्राचे मित्र आहेत ते तिकडं जयचंदचे, अं, त्याच्या या शेतामध्ये पाच एकर शेत आहे. इथं आमची एक टीप झालेली आहे, शरत झालेली आहे की आपल्या मेक इन इंडिया मशीनला अं, पाणी इथं लागतं की नाही लागतं. लावतो बाटा हे रेडी बरोबर नाही सेंटर.
जय सेवा ब्याव तो हम आयचा आता एक गजार खेती येराडे बताशे
सत्तर मारता
चालूच आहे बरोबर.
आता बोर खिचरे
चालू चालू
लगो ये हमार माटी आज मुंबई ती थेट बोर घाले
पाणी झाल्यावर
पाणी घाले आलो
देखो काय थांब.
पाणी दकाळोच हमारे एवढी पण काय कराय बोर मशीन बेतार नाम कायचं बोर पाड्यावाला भ्या पाणी दकाळ्या Nano Banjara YouTube channel नियंतम उम्या ब्या कायच उम्या ब्या कायच
बरोबर सर. लावा म्हणा बरोबर. हा
सबस्क्राईब करो.
युट्यूब हा
नमस्कार मित्रांनो, हो पॉईंट बरोबर आहे, चालू द्या म्हणा आता.
अरे थांबू, पूजा वगैरे करत नाही.
पूजा लावून दे, पॉईंटची पूजा करायची म्हणा.
पॉइंट दिखा रहा था मैं
क्लोज कर.
सर
आता सर
मशीन फर्री कोणता काय एकदा माय मोबाईल
मशीन फरी जो कोणता गाडी बॅग दुकानला जर ब्या
पाणी लागलेलं आहे. आप बोलो, आप बोलो.
गचड़ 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 मशीन पर देखो हमार
सेंटर सर अभी सेंटर बरोबर से लोकेशन
इथं मधल्या बॅग वावर
ये हमार मधन्या प्यार एम नानक्या पण हम क्रिकेट रम रमन मर के पण आज बोरियरीचे उंदाळे काय हमें रमते नहीं.
मुंट्यार दादा घ्या
नाही पूजा समय चढा ना घेऊच
गजा गजा गजारला ऑटो पर
चार
एवढीच गजा
ई एक काम करे मन क्या यंतम ले जाओ सोबत ई गजा हासनी गजा देशक
मर जावळ गजा हस आवाज चल जाओ.
वर
काय हसे बिचारो बिचार घऊ चल गोजोर
वर जीव तुट शे गहू खुंदारो शे गहू खुंदारो जीव तुटरो बिचारे काय करे.
चल जावळ
नाव मशीन पडली तर मारतो का?
पॉईंट भाटा मांडले Naral मेले आज पहिले
गेलं वर पॉइंट लकडी काढ, लकडी पर Naral
आता पॉईंट लकडी काढ. अरे भगवान शिवालाल आणि Naral येतात तुझ्या
वर पर कुकू किकू नका बा.
Vairal पुटे मारतो तिच्या सरळ वेदाव.
आहे ना.
झटपट कोई कोण लाई मशीन भी पाणी होता रो ही भी बातीच विषय हो ना आपण मशीन घ्या.
पाईप
तिला केरे आतराचे पण काय हो तिला पाणी पुरी बोर मार दिसतो तिला मग ला पाच साल.
योगा योगराच्या कृषी वातेर ए जाधव एवढी द्या, आपण एवढी शूटिंग काढा. जाधव रे चालू चल रे.
म्हणून काय रे सवार मोकळं परमिशन कर नाका दोन पकडे
नमस्कार मित्रांनो, आज आपली मेक इंडियाची मशीन आमचे मित्र जाधव हे महाराष्ट्र पोलीसमध्ये मुंबईला राहतात. आमचे मित्राचे मित्र आहेत ते तिकडं जयचंदचे, त्याच्या या शेतामध्ये पाच एकर शेत आहे. इथं आमची एक टीप झालेली आहे, शरत झालेली आहे की आपल्या मेक इन इंडिया मशीनला पाणी इथं लागतं की नाही लागतं, अशा प्रकारचे आम्ही एक राठोड आणि आमचे मित्र इथं लाईव्हमध्ये मशीन आणलेली आहे. पॉईंट आपण इथं काढलेला आहे आणि लाईव्हमध्ये इथं मशीन चा रिझल्ट काय निघतो काय नाही हे आमचं सत्तरमाळ तांडा आहे बंजाऱ्याचा आणि आमचे मित्र आहे जाधव भाऊ. Washim ते पुसद या हायवेवर सत्तरमाळ एक जंगलाच्या डोंगर डोंगराळ भागामध्ये गाव आहे. तिथं आम्ही एक शरत लावलेली की इथं आपल्या मेक इन इंडिया मशीनवर पाणी लागतं की नाही लागतं हे आम्ही करण्यासाठी इथं मशीन लाईव्ह आलेली आहे आणि लाईव्ह पॉईंट इथं आता चालू होणार आहे. तर या पॉईंटचा रिझल्ट आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू.
अरे बाप.